नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्युज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि विस्तार. चाकण नगरपालिकेच्या हद्दवाढीला ग्रामपंचायतचा विरोध. चाकण नगर परिषदेची प्रस्तावित हद्दवाढ करण्याबाबतचा सुधारित प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मंत्रालयातील राज्यांच्या नगरविकास विभागाला नुकताच पाठविला आहे. या प्रस्तावित करण्यात आलेल्या हद्दवाढीला लगतच्या ग्रामपंचायतचा प्रखर विरोध आहे. या प्रस्तावित हद्दवाढीला सोळा गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि समस्त ग्रा ग्रामस्थ यांनी विरोध दर्शविला आहे. निघोजे, तालुका खेड येथे बैठक झाली. या बैठकीमध्ये आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. मायभूमी न्यूजसाठी स्वप्नील गायकवाड, चाकण, पुणे.